हाय, मी भाग्यश्री, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला बनवूया आज रवा केक. तर मी इथे आज बनवणार आहे रवा केक ayyenger स्टाईल. त्यासाठी मी घेणार आहे 1 वाटी रवा, बारीक रवा घेतला आहे, पॅकेटचा रवा घेतला आहे मी. जाड बारीक रवा दोन्ही चालतो, पण शक्यतो आपल्याला बारीकच रवा घ्यायचा आहे. आणि जर जाड असेल तर तो पण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. त्यासाठी हा 1 वाटी रवा घेते आणि हे 1 वाटी रव्याचं केकचं प्रमाण आहे. त्यासाठी अर्धा वाटी साखर घेतली आहे. आपल्याला जसा गोड हवा आहे तसं आपण पाव वाटी पण टाकू शकतो, गोड कमी असं पाहिजे असेल तर, पण शक्यतो अर्धा वाटी साखर घ्यायची. 1 वाटी रवा आणि अर्धा वाटी साखर मी इथं मिक्सरमधून काढून घेतली आहे. तर त्याच मिक्सरच्या भांड्यात मी आता पाव वाटी दही घेतलं आहे, साधं दही. पाव वाटी दही घ्यायचं आहे. पाव वाटी आपल्याला साधं तेल घ्यायचं आहे घरातलं, आपलं सोयाबीन किंवा सूर्यफूल जे कुठलं तेल असेल ते, पाव वाटी तेल. आणि इथे मी अर्धी वाटी दूध घेतलं आहे. दूध आपल्याला लागेल तसं आपण ॲडजस्ट करायचं आहे कन्सिस्टन्सी बघून. शक्यतो 1 वाटी दूध आपल्याला लागेलच, पण मी आता सध्या अर्धा वाटी घेत आहे. आणि इथे व्हॅनिला इसेन्स घेतला आहे मी 1 झाकण. व्हॅनिला इसेन्स नसेल तर आपण वेलची घेऊ शकतो. वेलचीचा पण खूप छान फ्लेवर येतो आणि टेस्ट पण खूप छान येते. आणि जे काही मी आता फेटून घेतलं आहे मिक्सरमधून ते आपल्याला रवा आणि साखरेमध्ये मिक्स करायचं आहे. आणि परत जर आपल्याला बॅटर जर आपलं व्यवस्थित कन्सिस्टन्सी नाही वाटली तर आपल्याला थोडं दूध ॲड करायचं आहे त्यामध्ये, कारण इथे आपण फक्त अर्धा वाटी दूध घेतलेलं होतं. हे बघा, अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला करायची आहे बॅटरची. खूप जास्त पातळही नको आहे आणि खूप जास्त घट्टही नको आहे, अशी रिबन कन्सिस्टन्सी म्हणतात तशी. आणि 1 tsp baking powder घ्यायची आहे आणि 1/2 tsp baking soda. आणि ज्यावेळेस आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकतो ना, तर त्यावेळेस आपल्याला एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. एका दिशेने फेटल्यानंतर आपण ग्रीस केलेला टीन, त्यामध्ये बटर पेपर असेल तर तो टाका किंवा नसेल तर आपण मैदा डस्टिंग करू शकतो. अशा प्रकारे टीनमध्ये बॅटर सेट करायचं. आणि आधी प्रीहीट केलेलं होतं मी पातेलं किंवा कढई जे असेल ते, त्यामध्ये प्रीहीट केलेल्या पातेल्यामध्ये मी हे टीन ठेवला आणि 35 मिनिटांसाठी मी बेक करून घेणार आहे केक. आणि त्यावर ताट न ठेवता मी एक वाटी ठेवणार आहे, बाऊल, कारण केक फुगण्यासाठी आपल्याला जागा लागते. त्यासाठी एक बाऊल ठेवून घेणार आहे 35 मिनिटांसाठी. लो टू मीडियम फ्लेमवरती मला तो केक बेक करून घेणार आहे मी.
आणि याच प्रमाणामध्ये मी आता कपकेक बनवणार आहे आणि एकाच फ्लेवरचे बनवणार आहे. तर मी एकाच वाटीच्या प्रमाणामध्ये परत दुसरं बॅटर तयार करायला घेतलं होतं आणि हे एक वाटीचं प्रमाणाचं परत बॅटर तयार करून घेतलं. त्यामध्ये बेकिंग पावडर, बेकिंग सोडा त्याच प्रमाणामध्ये मी टाकून घेतला. माझ्याकडे दुसरं कुठलं इसेन्स नव्हतं, त्यामुळे मी ते व्हॅनिलाचंच केलं. आणि आता हे चहाचे कप होते, तर चहाच्या कपमध्ये एक एक पळी असं मी बॅटर टाकून घेतलं होतं. अर्ध्याच्यावर थोडं बॅटर भरलं होतं. आणि अशा प्रकारे हे सगळे कपकेक भरून मी कढई प्रीहीट केलेल्या कढईमध्ये बेक करायला ठेवलं 35 मिनिटांसाठी. तर खूप छान असे केक होत आहे. टी टाईम केक आपण कधीही बनवू शकतो, खाऊ शकतो. शिरा बनवण्या इतकंच सोपा केक आहे हा, कोणीही बनवू शकतो आणि खूप सोपं साहित्य आहे आणि प्रमाण पण खूप सोपं आहे, लक्षात राहण्यायोग्यच प्रमाण आहे. एक वाटीसाठी पाव वाटीचं प्रमाण आहे आपलं सगळं. एक वाटी रव्यासाठी पाव वाटी सगळं साहित्य घ्यायचं आहे आपल्याला. जे काय आपण तेल, तूप, दूध, दही वगैरे जे घेऊ ते सगळं पाव वाटीच्या प्रमाणात घ्यायचं आहे. आणि फ्लेवर जो आपल्याला आवडेल तो घ्यायचा आहे. व्हॅनिला, बटरस्कॉच, कुठलाही आपल्याला जो आवडेल तो फ्लेवर आपण घेऊ शकतो. आणि यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा, यामध्ये आपण मिल्क पावडर पण वापरू शकतो. असेल अवेलेबल तर वापरू शकतो, नसेल तरीही चालेल, पण दूध नक्की वापरायचं आहे, कारण दुधाने जी टेस्ट येईल ना तर छानच टेस्ट येते. अशा प्रकारे हा व्हॅनिलाचा फ्लेवरचा केक बनवला आहे, रवा केक, ayyenger cake. आता खूप ट्रेंडिंगला केक आहे हा सध्या आणि टी टाईम केक आहे, खूप छान लागतो खायला हा केक. आणि कधीही आपण घरगुती साहित्यात बनवू शकतो. हेल्दी ऑप्शन आहे, याच्यामध्ये मैदा वगैरे काहीच वापरलेला नाही आहे आपण. हा असा छानपैकी केक बनवला आहे मी. आता कापून दाखवते तुम्हाला हा केक, खूपच छान झालेला आहे. आणि ते बॅटर जरा जास्त होतं ना, त्यामुळं असं किनारीला ते हे आलं आहे टीनच्या साईडला. आता हा कट केला, हा केक खूपच छान झाला होता, टेस्टला पण खूप छान होतो. नक्की ट्राय करा, खूप सोपा आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर like, share, comment and subscribe आणि नक्की ट्राय करा. हेल्दी ऑप्शन आहे, हेल्दी, टेस्टी आणि कधीही आपण खाऊ शकतो, बनवू शकतो.